नराळे येथे घरकुल लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचे वाटप कार्यक्रम संपन्न. सांगोला विकास गंगाणे. ग्रामपंचायत नराळे येथे प्रधानमंत्री आवास योजना सन 2024-25 टप्पा क्रमांक 2 ग्रामीण घरकुल लाभार्थी यांना मंजुरीपत्र वाटप व पुणे येथे या संदर्भात आयोजित केलेल्या केंद्रीय मंत्री अमित शाह, भारत सरकार यांच्या शुभ हस्ते व महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली व मान्यवर मंत्री महोदयांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचे लाईव्ह प्रक्षेपण कार्यक्रम नराळे तालुका सांगोला येथे संपन्न झाला. सरपंच वैशालीताई पांडुरंग भोसले यांच्या अध्यक्षतेखाली व कनिष्ठ अभियंता श्री रावसाहेब, उपसरपंच संतोष उत्तरे व माजी उपसरपंच पंडित सावंत व लाभार्थी यांच्या उपस्थितीत पार पडले. यावेळी गावातील प्रतिष्ठित नागरिक, घरकुल लाभार्थी व ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते.